निष्ठावंतांचे मेळावे होत होते, पण भाजपच्या प्रेरणेनं, अमित शहांच्या प्रेरणेनं मुंबई महाराष्ट्रात गद्दारांचे मेळावे व्हायला लागले. आता गद्दारांच्या मेळाव्यावर चिखल नाही फेकायचं तर काय करायचं? पारिजातकाची फुलं फेकायची का बकुळीची फुलं फेकायची? पार्कातला जो चिखल आहे शिवतीर्थावरचा, त्या चिखलात त्यांना लोळवावंच लागेल. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जरी असते तरी त्यांनी तेच केलं असतं. ज्याची त्याची जी लायकी असते त्यानुसार त्याच्यावरती त्या त्या गोष्टींचा वर्षाव करायचा असतो. त्यानुसार आज गद्दारांवर जर चिखलफेक होणार असेल, जर कोणी करणार असेल तर त्यात चुकीचं आहे असं मला वाटत नाही. पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणाऱ्यांवर चिखलच फेकला पाहिजे आणि त्यांचं समर्थन करणाऱ्यांवर तर जास्त चिखल फेकला पाहिजे. हा राष्ट्रवादाचा प्रश्न आहे. हा जे प्रश्न जेव्हा राष्ट्रवाद, महाराष्ट्र धर्म, संस्कृती येते आणि त्याच्याशी बेईमानी करणाऱ्यांचा येतो, तेव्हा ज्याला जी भाषा समजेल त्या भाषेमध्ये उत्तर द्यावं, ही या महाराष्ट्राची परंपरा आहे.
पण शिवतीर्थावर असलेला चिखल आणि शिवसैनिकांची गर्दी, असं वाटतंय की यंदा आव्हान आहे उद्धव ठाकरेंपुढे?
अजिबात नाही. आम्हाला कधीच आव्हान नव्हतं. जर आव्हान असतं तर आम्ही चिखलामध्ये गेलोच नसतो ना त्या. जर आम्हाला आव्हान वाटलं असतं तर हट्टानं हट्टानं शिवतीर्थावरच आपण मेळावा करूया हा हट्ट आम्ही पुढे नेलाच नसता. ज्या अर्थी आम्हाला पूर्ण खात्री आहे की निष्ठावंत शिवसैनिक ऊन, वारा, पाऊस, वादळ, चिखल तुडवीत येतील आणि विचारांचं सोनं घेऊन जातील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, त्यानुसार ते येतील. पहा तुम्ही संध्याकाळी काय नजारा आहे तो.
महापालिका निवडणुकीला नव्वद दिवस बाकी आहेत. युती मनसेसोबत होणार का, महाविकास आघाडीचं काय होणार, या सगळ्याची उत्तरं आजच्या या मेळाव्यानंतर मिळतील उद्धव ठाकरेंच्या भाषणात, कारण संभ्रम आहे.
नक्कीच मिळतील. संभ्रम असण्याचं कारण नाही. कोणत्याही विषयावर, मग शिवसेना असेल माननीय बाळासाहेब ठाकरेंची किंवा सन्माननीय राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचा महाराष्ट्र नव नवनिर्माण पक्ष असेल, आमच्या भूमिका स्पष्ट आहे. माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये अनेकदा चर्चा आणि संवाद झालेले आहेत. पण मीडियाला असं वाटतं की ताबडतोब आताच काही घोषणा आणि भूमिका जाहीर कराव्या, तसं होत नाही. दोन राजकीय पक्ष आहेत. भूमिका जरी महाराष्ट्र मराठी माणूस अस्मिता या संदर्भात एक असल्या तरी दोन स्वतंत्र राजकीय पक्ष आहेत. ग्राउंड लेवलला दोन्ही पक्षाकडून काम सुरू झालेलं आहे. याच्यापेक्षा मी जास्त काही सांगू इच्छित नाही.